नमस्कार मित्रांनो, विश्वास गावित फेसबुक पेज व Adim Sanskruti यूट्यूब चॅनलला आपलं सरचं स्वागत आहे. आज खास करून खास व्हिडिओ काढला आहे, हा माझ्या शेतातला आहे आणि शेतामध्ये आज आलो आहे. आमच्याकडं उडदाचा जे म्हणजे उडीदचं पीक आहे ते कंप्लीट आलेलं आहे आणि त्यासाठी आम्ही इथं उडीद काढायला आलो आहे. तर उडदाचा जो भाग आहे ना, तर तो वेळेवरच काढायला लागतो. जर समजा जास्त उष्णता वाढली आणि जास्त त्याच्या शेंगा ज्या आहेत उडदाच्या ज्या कडक झाल्या तर त्या शेंगा फुटून जातात आणि दाणे मग पडून जातात. त्याच्यामुळं जेव्हा कमी उष्णता राहील त्याच वेळेस ते उडीद काढावं लागतं. तर आज आम्ही शेतात आलो आहे आणि आमचे मालकीण आमची जी आहे घरची ती तिकडं काम चालू आहे आणि इकडं मी जरा म्हटलं उडीद काढायला आलो तर माझ्या चाहत्यांनाही सांगू की आमच्याकडे सुद्धा शेती आहे आणि आम्ही शेतीचं काम करतो. तर अशा प्रकारे खूप मोठा असा जंगल आहे आणि गवत पण खूप असं वाढलेलं आहे. तर याच्यामध्ये खूप असे जंगली प्राणीसुद्धा आता ह्या गवतातून म्हणजे ह्या जंगलातून येत असतात. थोडा काही आवाज आला का आम्हाला पण इथून पळ काढावं लागतं. तर अशा प्रकारे आम्हीसुद्धा शेतात येत असतो. आता सध्या उडदाची सावणी चालू आहे आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये हे जंगल दिसत असेल तर याच्यामध्ये ना समोर जे आहे हे समोर जे दिसत आहे हे हा हे पिवळसर कलरचं, तर हा बहावा आहे आणि त्याच्या तिकडनं बाजूला आहे ना त्या भागात इथं इथं हा हा आहे, तर याच्या बहाव्याच्या त्या बाजूला खरशिंगचं झाड आहे. आता ह्या लोक सांगतायत का हे झाडं वनस्पती म्हणून आहे, परंतु आम्हाला त्याचा उपयोग किंवा वापर कसा करायचा हेच माहीत नाही. झाडं आहेत, जंगल आहे, तिकडं काय त्याला म्हणतात ते अळिंब असं काहीतरी झाड आहे, त्याचासुद्धा म्हणजे उपयोग आहे. तिकडं ते दिसतं ते म्हणजे कळंबाचं झाड आहे, त्याचासुद्धा म्हणे औषधाचा वापर होतो, पण ते आम्हाला माहीत नाही. म्हणजे आमच्या शेतामध्ये बरीच अशी वनस्पतीची झाडं आहेत, पण त्याचा आम्हाला वापर माहीत नाही. त्याच्यामुळं आपले जवळजवळ बरेच फॉलोअर्स आहेत, चाहते आहेत, तर त्यांनी नक्की कमेंट कर करून सांगायचं आहे की बहावा आहे, खरशिंग आहे, त्याच्यानंतर हे सांगितलं हे अळीम काहीतरी हे झाड आहे. तर ते त्याचा वापर कसा होत असेल औषधाच्या माध्यमातून, तर नक्की कमेंट करून सांगा, जेणेकरून आपले जेवढे फॉलोअर्स आहेत त्यांना माहीत होईल की हे झाडं जर त्यांच्या शेतात असतील तर ते नक्की त्याचा वापर करतील. आणि जर आपली एक कमेंटने एखाद्याचा समजा आजार बरा होत असेल तर त्याच्यासारखं पुण्य नाही. त्याच्यामुळं तुम्ही नक्की कमेंट करा की जेणेकरून एखाद्याचा चांगला फायदा होईल. तर हा व्हिडिओ आम्ही Adim Sanskruti यूट्यूब चॅनलला सोडणार आहे. तर माझे जेवढे चाहते आहेत त्यांनी नक्की हा पाहायचा आहे, त्याच्यावर कमेंट करायचे आहे. आणि व्हिडिओ व्हिडिओ जर आवडला तर नक्की शेअर करा, जेणेकरून ह्या वनस्पतींचं नाव पण आपल्या चाहत्यांना मिळेल. धन्यवाद.